नमस्कार, Mishra's Rasoiमध्ये परत एकदा आपले सर्वांचे सर स्वागत. आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. आजची रेसिपी आहे दालबट्टी. राजस्थान प्रांतातील सर्वात प्रसिद्ध अशी दालबट्टी सध्या महाराष्ट्रात सुद्धा सर्वांच्या पसंतीला उतरत आहे, म्हणून त्यासाठी आपल्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न.
लसूण आणि बाटीसाठी गव्हाचं पीठ आणि पाववाटी रवा.
थोडी कोथिंबीर आपण यात टाकलेली आहे. त्यानंतर धने आणि ओवा हे जे भाजून घेतले ते सुद्धा जाडसर असं कूट मिक्सरमध्ये फिरून पल्स मोडवर ते सुद्धा आपण यात टाकलेलं आहे. आता पीठ आपण घट्ट मळून घेणार आहोत. या पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे, घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. या पिठाला एका पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवून द्यायचं आहे. आता आपण तिकडं पीठ सेट होत आहे तोपर्यंत आपण दालबट्टीसाठी डाळ फोडणी करणार आहोत. त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं लसूण थोडा परतून घ्यायचा आहे, जास्त लाल होऊ द्यायचं नाही. त्यानंतर आपलं वरण, हळद, तिखट तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तिखट मीडियम कसं करायचं वरण त्यावर अवलंबून, मीठ, त्यात पाणी टाकायचं अजून आपल्याला. वरण थोडंसं घट्ट असावं, जास्त पातळ नसू नये. इकडं आता वरण थोडं शिजेपर्यंत आपण बट्टी आता आपण तिकडं पीठ सेट होत आहे तोपर्यंत आपण दालबट्टीसाठी डाळ फोडणी करणार आहोत. त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं लसूण थोडा परतून घ्यायचा आहे, जास्त लाल होऊ द्यायचं नाही.
त्यानंतर आपलं वरण, हळद, तिखट तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तिखट, मीडियम कसं करायचं वरण त्यावर अवलंबून, मीठ. आपण ह्या बट्टी या पद्धतीने गोल गोल दाबून चांगले गोल करायचे आहेत. या पद्धतीने ह्या बट्टी झाले आहेत. आता यांना आपण एक चांगला आतून आत पण हे शिजल्या जाव्या म्हणून याला वरून थोडा असा असा काप द्यायचा आहे. आणि नंतर वाफवून घ्या किंवा आपल्या आप्पे पात्रामध्ये भाजून घ्या, तळून घ्या, कशाही पद्धतीने तुम्हाला जसं पाहिजे तसं. मी इथं तळून घेणार आहे. आता बाटी सुद्धा आपली तळून झालेली आहे. या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. नंतर गार झाल्यानंतर त्याच्यात दोन दोन फोडी करायच्या आहेत, म्हणजे सर्व करायला पण सोपं जातं आपल्याला आणि वायासुद्धा जात नाही, कारण आपण अन्नाला हे अन्न हे पूर्ण ब्रह्म असं म्हटलेलं आहे. त्यामुळे अन्न हे वाया जाऊ नये याची पण आपण काळजी घ्यायची आहे. त्यासाठी हे बाटी झाल्यानंतर आपण त्याचे या पद्धतीने दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व करायला सोपं जातं. आता हे दाल सुद्धा तयार झाली, त्यावर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर वर टाकून घेणार आहोत. आणि आता आपण प्लेट तयार करून घेऊ. आपण या दालमध्ये आता मी साहित्यात मुद्दाम दाखवलं नव्हतं चिंच, चिंच आवडत असेल तर आपण टाकू शकता चिंचेचं पाणी, अन्यथा आपण ती स्किपसुद्धा करू शकता. पण थोडी आंबट गोड जर दाल असेल तर दालबट्टीबरोबर खाण्यात मजाच वेगळी येते. त्यासाठी मी ही साहित्यात न दाखवता आत्ता वरून शेवटी टाकलेली आहे. ही झालेली आपली दालबट्टी तयार खाण्यासाठी.
घरच्या घरी करा. विशेषतः राजस्थानमध्ये प्रसिद्ध असलेली ही दालबाटी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हल्ली फार प्रसिद्धीस येत आहे आणि सर्वांच्या पसंतीस उतरत आहे. त्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.